तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हुलग्याचे शेंगोळे हे कसे बनवायचे असतात. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा.
तर बघू शकता मित्रांनो, शेंगोळे बनवायला आपल्याला फक्त घ्यायचे आहे मीठ आणि मिरची. तर येथे आम्ही मीठ आणि मिरची घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. तर आता पाटेवरतीच आम्ही ही मिरची वाटून घेणार आहोत. तर थोडंसं पाणी टाकून अशी ही मिरची वाटायची आहे. आणि मित्रांनो आता मिरची वाटून झालेली आहे. तर आता येथे चुलीवरती आम्ही लगेच पाणी तापायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला शेंगोळ्यासाठी हे पाणी गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे उकळून घ्यायचे आहे. तर आता लगेच येथे आम्ही पीठ मळून घेणार आहोत. आणि मित्रांनो आपल्याला शेंगोळे बनवण्यासाठी हुलग्याचं पीठ वापरायचं आहे किंवा आपण त्याला कुळीथसुद्धा म्हणतो. तर आता हे पीठ आम्ही या परातीमध्ये मळून घेणार आहोत. तर आधी चाळून घ्यायचं आहे. तर आता ही आपण वाटलेली मिरची यामध्येच मिक्स करायची आहे.
तर आता पीठ मळून झालेलं आहे आणि आता लगेच बनवायला सुरुवात करणार आहोत आम्ही. तर आता मित्रांनो हे आपल्याला हातावरतीच बनवावे लागतात, यासाठी काही मशीन नसते. तर आता हे हातानेच बनवायचे असतात. तर पहा असे एकदम बारीक साईजचे बनवायचे असतात. आणि आपल्याला हे पोळपोटावरती सुद्धा बनवता येतात. तर पोळपोटावरती सुद्धा खूप छान असे हाताने बनवता येतात, बघू शकता. तर आता पाणी उकळलेलं आहे आणि आता उकळीवरतीच आम्ही तेल घालणार आहोत. तर 2 चमचे तेल घातलेलं आहे आता. आणि आता लगेच जेवढे झालेत तर तेवढे लगेच आम्ही आता पाण्यामध्ये शिजायला ठेवणार आहोत. तर आता जसे तयार होतील तसे लगेच आम्ही शिजण्यासाठी टाकणार आहोत. तर यामधून थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे. आपल्याला जर पाणी लागलं तर पुन्हा घालता येईल.
तर आता झालेला आहे बराच वेळ आणि आता कालवण शिजलेलं आहे, बघू शकता. तर मित्रांनो, यामध्ये रस्सा पण ठेवायचा आहे. रस्सा असेल तर आणखीनच चवदार होतं, त्यामुळे आम्ही बराच रस्सा ठेवणार आहोत. बघू शकता शिजून तयार झालेलं आहे. तर आता उतरून ठेवणार आहोत. तर आता उतरून ठेवायचं आहे.
तर मित्रांनो, आपली बाजरीची भाकरी आणि शेंगोळे तयार झालेले आहेत. बघू शकता खूप छान असे शेंगोळे तयार झालेले आहेत. मित्रांनो, हुलग्याचे शेंगोळे हे खूप चवदार लागतात. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो आपली शेंगोळ्याची रेसिपी तयार झालेली आहे आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागतात. तर त्यामध्ये असा रस्सा आपल्याला बनवावा लागतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.